झाला तरी तुला सात दिवसात काय एका क्षणात मुक्ती मिळाल्याशिवाय राहणार नाही. राजा घेत महाराज उंच आसन केलं, उंच आसनावरती बसवलं आणि पाय चरण अक्षर केलं आणि पाय धुवून त्या ठिकाणी हात जोडून उभे राहिले आणि प्रश्न केला, महाराज ज्याची मृत्यू जवळ आलेली आहे त्या मनुष्याने जीवनात काय केलं पाहिजे? प्रश्न बघा. काही लोक आपण म्हणतात महाराज ते लोक मोठे आहे हो, मोठे महाराज वयानं होत नाही, मनुष्य मोठा संपत्तीने होत नाही, तर मनुष्य मोठा हा विचाराने मोठा होतो. महाराज काय विचार केला, काय प्रश्न केला? राजा परीक्षितीला असं म्हणता आलं असतं, महाराज अहो सात दिवसात मी मरणार आहे, माझ्यासाठी काहीतरी सांगा, माझ्यासाठी काहीतरी बोला, तुम्ही काहीतरी सांगा, सात दिवसात मला मृत्यू येणार आहे. पण राजा परीक्षितीने तसं नाही विचारलं महाराज. राजा परीक्षिती स्थिर आहे, राजा परीक्षिती शांत आहे आणि शांत अवस्थेत राजा परीक्षिती प्रश्न करतो, महाराज अहो ज्याची मृत्यू जवळ आलेली आहे त्यांनी काय केलं पाहिजे? खरं सांगा, हा प्रश्न त्या राजा परीक्षितीचा होता का? नाही. हा प्रश्न त्या